आरामसे रखो. जल्दी आणला बघायला येतो सकाळचं नाही का. सकाळी मी सात वाजता आलो असून, सात नाही साडेसातला सगळं उरकून गेलो होतो आणि परत धुवून काढलं सगळं. पहिले लय टाइमपास केला आपण पण पहिल्या मॉपनी. हम्म ह्यानी नक्की करणार म्हणला उद्या येतो डायरेक्ट राव. ती एक वाजेपर्यंत येतो, आला तर म्हणला करू, नाहीतर उद्या करू म्हणला. काय नेमकं बैल पोळा आहे ना आता रविवारी, त्याच्यामुळे ना सगळी सगळी सगळ्यांना काम आहे आता. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये. आता साधारण आहे एक साडेनऊ वाजल्यात. जस्ट मी गोट्यावर आलो. ॲज युजल नाही आणला बघायला येतो सकाळचं नाही का. सकाळी मी सात वाजता आलो असून, सात नाही साडेसातला सगळं उरकून गेलो होतो आणि परत धुवून काढलं सगळं. आणि मॅटेनं गोड्याची आपली इकडे टाकून दिली आणि ती पलटी गेली भीमाची, ती लय घाण चालती. पाणी बिणी मारून सगळं साफ करून टाकलो. इथं जास्त वास येत होता परत. आता मका खात्यात ना तर ओके आला एकदम बिबा चांगला. आता मी त्याला जरा तयार वाटायला लागला रे मला. लक्ष्मी का ऑलरेडी तयार आहे. हिला काय तयार करा थोडा टाइम लागतो फक्त. हिचं खाणं पिणं चांगलं आहे, याचं पण चांगलं आहे सर, पण जरा अंग नाही धरीत राव. बारीक होतं ना, बारीक असल्यामुळं प्रॉब्लेम सगळा असा. आम्ही मुन्ना खुन्नस आणली होती ना तेव्हा पण त्याला बारीक असताना अंग धरायला वेळ लावला होता त्यांनी. नोव्हेंबरला आणले असेल त्यांनी जवळपास चार पाच महिने खाल्ले होते. त्यानंतर त्यांनी जरा ग्रोथ धरली, अंग जरा ना पकडाय जरा व्यवस्थित, मास यायला चांगली मसलमध्ये मसलमध्ये यायला वेळ लागतो, कारण हे सगळं दुधाचं अंग होतं अख्खं पहिलं. आम्ही आणून लईत लई आला आत्ता चोवीस तारखेला काहीतरी मागल्या महिन्यात ऑगस्टला हे झालं होतं, महिना आलता. आणि आत्ता एक वर्ष गेलेली, म्हणजे दीड महिना झाला असेल फक्त आणून याला. दीड महिन्यात चांगली ग्रोथ झाली तशी त्याची त्या प्रकारे बघितलं तर. आता आत्ता माका चालू आली ना, अंग जरा धरायला लागला नाही असं वाटायला लागलं मला. खायला प्यायला चांगलं वासरू, सेम म्हणून नाही आपला, सेम काहीच फरक नाही. मला येडा आहे खायला, फक्त एवढंच की जरा आहे ना घाण लय करतं रे. तसंच आपलं मुन्ना पण करायचंच. आता आहे ना मला ना गोठ्या जास्त येता येत नाही व्यवसायामुळे नाही का. एकदा हॉटेल सकाळचं निघून गेलो ना डायरेक्ट मी रात्री येतोय डायरेक्ट. रात्री पण अकरा साडे अकरा साडे अकरा हॉटेलवरूनच येतो घरी. म्हणजे बारा माझी चक्कर होती इथं गोठ्यात, पण मी कंपल्सरी येतोच बारा वाजता जरी म्हणलं तरी बारा साडेबारा किती वाजून दे, एक चक्कर तर मारतोच आणि थोडाफार कडबडा होऊन जातो यांना. आता मका भरपूर दिवस चालेल आपली ही आहे, इथं आहे, तिथं काही लावलेली आहे, बरेच दिवस जाणार आहे. आणि कुट्टी मशीन जवळ आहे ना, पायाने तेवढीच पाडतोय मी, जास्त पाडीत पण नाही.
आम्ही ना राईस घ्यायचं आमचं ना राहिलं राव, त्या बालाजीवाले कोण राईस घेऊ का रे?
दोन मिनिटं इथं थांबतो का? अरे मला ते आळूचे पानं डेट घ्यायचं जरा.
इथं
आहे का बघतो ना, नसेल तर ते काय पित्रे स्वयंपाक सगळ्या रेडी, फक्त एवढीच राहिले.
असं नाही यांच्याकडं. हा थांब जरा, गाडीकडे लावतो बघ लवकर.
हा एक
आपल्याला आहे ना राईसचा एक कट्टा घ्यायचा आहे चायनीजसाठी, शेला राईस काहीतरी त्रेसष्ट रुपयाला देतो आपल्याला. आणि तो पहिला मारवाडी गेलो ना आपण काल, तो त्याला दाखवू मग तो कट्टा, मग मग डिफरन्स बरोबर आपल्या कळेल की चांगला कोणता आणायचं. मग संतोष शेठ भाजी घेतो याच्या, ते झाल्यानंतर निघू आपलं हॉटेलवर डायरेक्ट. सामान घेऊ, कट्टा घेऊ आणि निघू डायरेक्ट हॉटेलवर जाऊ. काय आता आता जवळपास दहा वाजून चौदा मिनिटं आलेत, बराच टाईम होईल नाही तर उरकता उरकता एक तासभर लागतो आम्हाला तिथं हॉटेलवर. आरामसे रखो. अरे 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 झालं,
नाही नाही ये मग.
चल. राईसचा एक कट्टा घेतला आम्ही, बस. बाकी सगळं सामान आम्ही कालच घेतलं होतं. हे घरी द्यायचं तुला,
हा हे घरी जायचं.
मग ये डायरेक्ट तिकडे होतो हॉटेलवर.
हा डायरेक्ट तिथंच.
हे आत्ता मागाशी लाईट होती रे चांगली, हे आत्ता लाईट गेलेली गुरुवार आहे आज, नेमकं आहे ना गुरुवार आहे ना, त्याच्यामुळे लाईट गेल्यावर आम्ही साफसफाई करतोय. झालं ऑलमोस्ट सगळं झालेलं आहे, सेटअप केला. रोशन येईन आता याचं काम करायला. मग नक्कीवाला येणार आहे, याला वाडी मारला, याला फोन केला मी, तो म्हणाला तासभरानंतर फोन करा, त्याला तासाने आता फोन करावं लागेल. आज वासराची नक्की केली ना, काय तेवीस तारखेला पळवायची वासरू आम्हाला नेमकं माहिती का. ओके, हे बाकी सगळं ठेवून दे, जे लागत नाही ते टाकून दे डायरेक्ट मागच स्टोअरमध्ये. पहिले लय टाइमपास केला आपण पण पहिल्या मॉपनी.
अरे पहिले काही आता ते कसं जरा आपल्याला अर्जंट होतं ना
हम्म, ह्यानी व्यवस्थित निघतंय ना?
मग.
अरे
अरे जास्त याला नाही घासायला लागायचं, ते मळबीळ तसंच राहायचं ना
हा, हे इंडस्ट्रियल आहे का?
मग.
बर. जवळपास नाही साडेबारा वाजल्यात. काय बंद केलेलं आहे त्यांना सांग बंद करा सगळ्यांना.
बंद केलेलं ना आपण, नाही झालं.
हा बरं ठीक, भरल्या बंद करा म्हणा. मग पाणी भरायचं सगळ्यांना झालं ना, मग बंद करून टाक सगळं, काय अडचण नाही. राईसची एक गोण आणली सकाळ जाऊन, जवळपास तीस किलोची आणली. शेला राईस आम्हाला लागतो चायनीजला. आता प्रिपरेशन करतोय रोशन पण, त्याचं कटिंग बिटिंग चालू आहे. बाकी जवळ संतोष शेटनी सगळं कटिंग बिटिंग अरेंज करून टाकले. त्या मॉपने खरंच चांगलीच आहे बरं का राव, नाही तर आपण लय खेळायचं त्याला.
अरे त्याने काय होतं, हे निघतच नव्हतं काय
एक मिनिट हा ना, ओके.
त्यात स्प्रे पुढे चांगला आणतो.
स्प्रे चांगला आहे,
मग ये बघ की,
त्याला म्हणलं होतं चांगला इंडस्ट्रियल दे म्हणून.
तरी त्याला ना आपण ना घासलं की एकच नंबर होईल.
सोमवारचा आता घासू, आज राहून दे, आता आता नाही होणार.
सोमवारचा
खूपच आता एक वाजलाय, जस्ट घरी आलो मी आत्ता जेवण करायला. संतोष शेट हॉटेलवर आहे. भूक लागली होती राव. भात आहे आणि पापड आहे. बस ना, आता एक तीन वाजल्यात. घरी जेवण वगैरे करून डायरेक्ट खाली गोट्यात आलो. होय, सकाळ धुतलेलं सगळं वाळलं, व्यवस्थित वाळलं अख्खं. आयला ते ना शेती काय म्हणतात त्याला, आपला तो नक्की करणारा म्हणला उद्या येतो डायरेक्ट राव. ती एक वाजेपर्यंत येतो, आला तर म्हणला करू, नाहीतर उद्या करू म्हणला. काय नेमकं बैल पोळाय ना आता रविवारी, त्याच्यामुळे ना सगळी सगळी सगळ्यांना काम आहे आता, त्याच्यामुळे लफडं झाले. नाही तर आम्ही ना पटक्यात घेतला असताना पहिलंच करून घ्यायला पाहतो राव, आमच्या लक्षात नाही. आता उद्या त्याला पकडायला लागणं, करून घ्यायला लागणार, अवघड होईल. यांच्या मागले ना सगळं साफ करून टाकतो पहिलं व्यवस्थित. सर लक्ष्मी सर सर अभी एक आज इसका है क्या?
हा करायचं.
हाँ लगाओ. लय उगावले आबा तुम्ही, फोन करून करून दमवलं यांनी, आता आल्यात शाने.
हा.
ओके.
वो गिरना नहीं चाहिए हाँ? पिछली बार कैसा गिरा था उसका?
कौन सा?
यही कांच गिरा था ना पिछली बार लगाने का टाइम?
अरे लगाया ही नहीं था वो, दुकान पे ही टूट गया था वो तो दुकान पे इधर लाए नहीं थे हम वो गिलास,
नहीं लगा था मेरे को लगा। फिर
तो उधर ही टूट गया था वो।
लड़के सरा बड़े चलाते हुए टूट गया था।
मेरे को हाँ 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 मेरे को लगा ऐसे टूट गया क्या तुम्हारा.
ढाबा चला रहा था ना वो, तो उसको उधर ही दुकान पे ही टूट गया था। नहीं, इधर नहीं लाए थे.
वो दो तीन बारिश बार बारिश आया, पूरा अंदर आया बारिश, फिर बहुत तकलीफ हुआ हमको.
बारिश क्या?
नव्हता त्याला जरा डोस दिला का मग आलो. वीस दिवसानंतर लावलंय, पंधरा दिन के बाद लगाया होगा इसने शायद. इथं शान तोवर आम्ही लाईटी लावल्या, सगळं लावलं, नंतर आलाय. त्याला जरा डोस दिला ना, त्याला म्हणलं डाय तो सामान मग उचलीन, मग आलाय तो. नाही तोपर्यंत नव्हता, टाळीत होता मला, फोन उचलत नव्हता गडी. आता बराबर गावला हो. <laughs> सगळं लावून घेतलं आम्ही.
Two thousand years later.
पाच वाजले राव, गोट्या झालो आता मी. नेमकी लाईट गेली राव, कुट्टी पाडायची होती आणि त्यात बाकीची आज. आता कुट्टी पाडता यायची नाही लाईट गेली तर. आणि त्याला कडबा टाकता येईल त्यांना आज, आजच्या पुरता. हे दोघांना आज घ्यायला लागेल पटकेत. जोरात पाऊस येणार आहे आता आली. हॉटेलला थांबलो होतो बराच वेळ तिथं, जरा तिथलं काम सगळं उरकलं, मग डायरेक्ट इकडं आलो निघून. आता यांचं करावं लागतं ना, नेमकं कुट्टी पाडायची होती म्हणून लवकर आलो. हो, सगळं साफसफाई करून टाकली, इथलं क्लीन तर केलं सगळं, पुढलं काही नाही अडचण. पुढलं तर ऑलरेडी सकाळीच केलं मी ही साईड. यांना आज घेऊ दोघांना पहिले. ते लाईट आली नशीब, कुट्टी पाडून टाकली मग मी अख्खी. हो ओके, आपलं काम. अ- ऐ सर, अरे लय भावाट आहे, नीट नाही का ती. हा तर आखडून बांधली ना डायरेक्ट ही वडी ती सारखं, त्याच्यामुळे आखडून बांधली हिला. ते लय माठे आहे राव.